शेकापच्या गृहनिर्माण संस्था सेलचे रायगड जिल्हाध्यक्ष तथा पनवेल महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 3चे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तळोजा फेज 2 येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी आमदार बाळाराम पाटील यांच्यासह शेकापचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसाद ढगे पाटील तळोजा वसाहतीतील पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती तसेच इतर नागरी समस्यांवर सातत्याने कार्यरत असल्याचे गौरवोद्गार काढत त्यांनी प्रसाद ढगे पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान, या वाढदिवसाचे औचित्य साधत अनेक युवक युवतींनी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला. शेकापवर दाखवलेला विश्वास सार्थ ठरेल असा विश्वासही बाळाराम पाटील यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांना दिला.
आज तळोजा फेज 1, फेज 2 मध्ये कार्यरत असणाऱ्या आमच्या पक्षाचे सहकारी गृहनिर्माण संस्था सेलचे जिल्हाध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधत या ठिकाणी बहुविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. एक अतिशय चांगला आरोग्य शिबिर मेडिकवर आणि अग्रवाल हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ज्या संघटनेमध्ये आपण काम करतो त्या संघटनेचा वास आपल्या वाढदिवसाला असला पाहिजे, या हेतून या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये शेकडो पुरुष आणि स्त्रियांचा पक्षप्रवेश झालेला आहे. प्रसाद ढगे पाटील यांचं या ठिकाणी वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन केलं जात आहे. एक अतिशय चांगला सोहळा या ठिकाणी साकारताना आपण सारेजण त्याचे साक्षीदार आहोत. मेडिकल कॅम्पमध्ये, आरोग्य शिबिरामध्ये त्या ठिकाणी ECG पासून अनेकविध प्रावधानं आहेत. मेडिकवर सारखं नव्या मुंबईतलं एक प्रतिष्ठित हॉस्पिटल आहे, अग्रवाल हॉस्पिटल आहे. तळोजा फेज 1, फेज 2 मध्ये काम करत असताना रहिवाशांना ज्या अडचणी सिडकोच्या आणि पनवेल महानगरपालिकेच्या कृपेनं आहे, मग अडचण पाणी पुरवठ्याची आहे, प्रॉपर्टी टॅक्सची आहे, रस्त्यांची आहे, या ठिकाणी पब्लिक स्कूलची आहे, आरोग्य सेवेची आहे, क्रीडा सुविधेची आहे, या ठिकाणी गार्डन्सची आहे. या साऱ्याच्या विरोधात अतिशय तडफेनं आणि डेडिकेटेडली प्रसाद ढगे पाटील हा लढत असतो. प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन त्या ठिकाणच्या रहिवाशांना भेटणं, त्यांच्यासोबत चर्चा करणं आणि त्याच्या माध्यमातून या लढ्यामध्ये त्यांना सहभागी करून घेणं, त्यांच्या मागण्यांसाठी काम करणं.
या छोट्या छोट्या प्रयत्नातून अनेक वेळा रस्त्याची कामं जी अतिशय वाईट परिस्थिती होती त्याच्या प्रयत्नानं पनवेल महापालिकेला आपण रस्ते रिपेअर करायला लावले. पाण्याच्या बाबतीत लढा झाला की तात्पुरतं का होईना पाणी येतं. हे सारं होत असताना एक चांगला कार्यकर्ता ह्या निमित्तानं शेतकरी कामगार पक्षामध्ये कार्यरत आहे. त्याला वाढदिवसाच्या आम्हा सर्वांच्याच वतीनं मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. आज वाढदिवसाचे औचित्य साधत शेकडो पुरुष महिला कार्यकर्ते शेका पक्षामध्ये सहभागी झालेले आहेत. त्या साऱ्यांचं पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि या साऱ्या मंडळींना विश्वास देऊ इच्छितो की जो भरोसा आपण शेतकरी कामगार पक्षावर ठेवलेला आहे तो भरोसा, तो विश्वास सार्थ ठरवण्याच्या दृष्टीनं मी स्वतः आणि माझे सारे सहकारी कार्य काम करतील आणि आपल्या ज्या अडचणी आहेत, ज्या विश्वासानं आपण आमच्या बरोबर आलेला आहात, तो विश्वास सार्थ ठरवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. एक हॉटेल्समध्ये, रिसॉर्ट्समध्ये वाढदिवस साजरी करणारी मंडळी वेगळी असते. ज्या पक्षामध्ये प्रसाद ढगे पाटील काम करतायत तो पक्ष शेतकरी कामगार पक्ष आहे आणि महाराष्ट्रातल्या एकंदर राजकीय सामाजिक ज्या काही चांगल्या परंपरा, चांगली संस्कृती आहे ती टिकवण्याचा आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करतोय. मला वाटतं प्रसाद ढगे पाटलांनी जर हा वाढदिवस हॉटेलमध्ये साजरा केला असता तर मला तेवढा आनंद झाला नसता. वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना नक्कीच दिल्या असत्या, पण जनतेच्या सहवासामध्ये आणि शेतकरी कामगार पक्षाची एक पद्धत आहे, आपला प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक उपक्रम हा सर्वसामान्य नागरिकाला या ठिकाणी उपयुक्त असला पाहिजे, त्यांच्यासाठी असला पाहिजे. ती शिकवण कार्यकर्ता या नात्यानं प्रसाद ढगे पाटील यांनी अंमलात आणली याचा मला अधिकचा आनंद आहे.
वाढदिवस हा फक्त निमित्त मात्र आहे. मी कधीही वाढदिवस सेलिब्रेट करत नाही, परंतु आमच्या सगळे कार्यकर्ते, अमिना दिदी, कुलसुम, आमचे सदा, चंपा दिदी, महिला मंडळाच्या सर्व कार्यकर्त्या यांचा आग्रह होता की 17 तारखेला कार्यक्रम व्हावा. हा कार्यक्रम आम्ही पुढे पाऊस थोडा कमी आल्यावर घेणार होतो, परंतु 17 तारखेला व्हावा त्यांच्या आग्रहाचा हा खातर अतिशय कमी वेळेत नियोजनात हा कार्यक्रम आरोग्य शिबिर आणि पक्षप्रवेशाचा घेण्यात आला. यामध्ये नव्याने युवक सेल चे अध्यक्ष सन्माननीय वसीमभाई यांचं या ठिकाणी पक्षप्रवेश झाला आहे. त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन तिथे पदनियुक्ती होईल. त्या कार्यक्रमामध्ये त्यांच्याबरोबर जवळजवळ 40 ते 50 युवकांचा या ठिकाणी पक्षप्रवेश झाला आहे. याबरोबरच आमचे सामिया ताई आणि रुखसार ताई यांचा देखील एक 20 नवीन युवती सेल यामध्ये समाविष्ट झालेला आहे. हा पक्ष जो आहे तो टिकलेला आहे, तो कार्यकर्त्यांच्या बळावर टिकलेला आहे. या शहरामध्ये जो कार्यकर्त्यांचा रिस्पॉन्स आहे आणि माझ्यावरचं जे प्रेम आहे, ह्याचंच सगळं श्रेय या सगळ्या कार्यक्रमाला, या नियोजनाला आणि एकंदरीत पक्षवाढीला आहे. आणि याचबरोबर सन्माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा खंदर समर्थन आमच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भात जे सहकार्य साहेब करतात, टेक्निकल मार्गदर्शन करतात, त्यामुळे या सगळा जमावडा आहे. त्यांचं ते सगळं श्रेय आहे. महिलांचं जे आहे त्याचं सगळं क्रेडिट मी राजश्री ताई पाटील सन्माननीय काकी साहेब यांना देतो आणि देवेंद्र मढवी यांची आपल्याला साथ आहे. त्या सगळ्यातनं पक्षवाढीसाठी जे जे काय कार्यक्रम इथून पुढं घेण्यात येतील त्यावर जनतेचं प्रेम राहील, जनतेचं आशा राहील अशी अपेक्षा करतो. असंच प्रेम ठेवा. तुमच्या काही अडीअडचणी असतील त्यावर मी आहेच. मी जनतेसाठी 24 तास आहे. मी माझं जीवन सगळं इथल्या तळोजा फेज 1च्या जनतेसाठी अर्पण केलेलं आहे. मी स्वतःचा काही स्वार्थ ठेवलेला नाही. फॅमिली लाईफ पण लिमिटेड, म्हणजे अतिशय सामान्य असा मी कार्यकर्ता आहे. मी म्हणजे सर्वसामान्य घरातला माणूस आहे, परंतु मी तुमच्यासाठी आहे आणि 24 तास तुमच्यासाठी राहील एवढं मी सांगेन. धन्यवाद.